Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आता आम्ही ना निघत आहोत मस्त 3 डेज छान फिरायला चाललेलो आहोत, 2 नाईट 3 डेजसाठी. सो आम्ही कुठे चाललो आहोत?
आपण
कोकणामध्ये. काय शुद्धीत आहे का नाही? सकाळचे 5 वाजलेले असल्यामुळे जरा हा, 5 वाजले असल्यामुळे जरा आमची मॅडम शुद्धीत आलेली नाही आहे.
कोकणामध्ये चाललोय आम्ही, सॉरी. हा.
हा, सो गाडीचं जरा निघणं चाललेलं आहे आणि आम्ही आता निघतो आहोत कोकणात जायसाठी. मस्त सकाळी छान मस्त बीच वगैरे पाहणार आहे, मुरुड जंजिराचा किल्ला वगैरे पाहण्याचा प्लॅन आहे आणि मग बाकी जसं जसं रस्त्यात दिसेल त्या त्या हिशोबाने मग आम्ही असं बघत बघत पुढे जाणार आहे. सो चला, गणपती बाप्पा म्हणायचं.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. गाणं चालू झालं तेवढ्यातच. सो गाईज बघा, घड्याळात वाजले 5:20 आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तरी शार्प निघालो ना आपण?
हो, शार्प.
आम्ही ठरवलं होतं 5ला निघायचं आणि 5:20ला घराबाहेर निघालोय, म्हणजे खूपच काहीतरी विक्रम गाठलाय.
सो गाईज, आम्ही आता ताम्हिणी घाटाला आहे. ताम्हिणी घाटाच्या पुढे एका ठिकाणी थांबलोय आम्ही.
व्ह्यू दाखव.
चौघ जण. आता व्ह्यू बघा तुम्ही, का मस्त व्ह्यू आहे. म्हणणार बा, अजून काय म्हणणार? म्हणजे मस्त धुकं वगैरे आणि मस्त एकदम छान व्ह्यू आहे. एकदम मस्त व्ह्यू आहे. सकाळी किती वाजले? 7 वाजले सकाळचे. इतकी कंटिन्युअस गाड्यांची लाईन आहे, बेकार गर्दी असणार आहे, कारण एकदम लॉंग विकेंड आल्यामुळं बेकार गर्दी असणार आहे. पण I hope so आम्ही जिथं जाणार आहे तिथं गर्दी नसावी. Let see. सकाळी 8:45ची वेळ आहे, तरी पण एवढं धुकं आहे. आम्ही असं धुक्याला असं आम्ही ब्रेक करत करत चाललोय पुढं. असलं भारी वाटतंय ना, लेफ्ट साईडला धुकं, राईट साईडला धुकं आणि पुढं पण धुकं. आता अजून ते दाट होत चाललंय.
भारी वाटायलंय राव खरंच. काय सीन आहे, एन्जॉयबल.
काहीच दिसत नाहीये पुढचं आणि
काहीच दिसत नाही पुढे.
नको नको, मी अशी हे अशी मला घ्यायचं नाही, हे क्रेडिट पाहिजे मला.
नाही, ते नाही सांगू शकत मी.
नाही.
आता गेला झालाय तो व्हिडिओ.
मला काय घेतलं तुम्ही?
तयार हो. नॉर्मल नॉर्मल नॉर्मल. गाणं म्हणा, गाणं म्हणा. म्युझिक नाही.
रस्ता. मेरा जी आए आए हिलाई मेरा जी आए आए.
Hello everyone, good morning. गाडीचा आवाज जरा इग्नोर करा. आणि ना मगाशी ना मला खूप झोप येत होती आणि ना घाटाघाटाचे रस्ते होते ना, तर थोडंसं मला जरा मळमळ मळमळ होत होती, म्हणून जरा प्रतीकने टेक ओव्हर केलेलं होतं आणि मी शांत होती त्याच्या. पण आता मला बरं वाटतंय. तसं उजाडलं पण आहे आणि ना जरा ते घाटाघाटाचा रस्ताही संपला. आता जरा नाश्ता करायचा आहे. मग अशी असलं मळमळ मळमळ होत होतं मला.
Rachita Kulkarni Dole vlog. Hi hi public.
हाय.
आता आपण आलो आहोत कोकणामध्ये आणि आता आपण मुरुड जंजिरापासून 20 किलोमीटर लांब आहोत आणि इथे सी व्ह्यू रिसॉर्ट आहे आणि तिथे आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत.
हा हा, वाव, कशी वाटली आमची इन्फॉर्मेशन? <laughs> हे बा, मी घेतले पोहे, मिसळ मिसळ.
येस, आता अबोली जरा मूड मध्ये आली आहे.
झाली माझी मळमळ थांबली, सांगितलं मी.
येस, हे कधी सांगितलं तू?
आता नाश्ता पण झाला. आता मगाशी तू सर बघायला गेला तर सर्च करायला गेला होता.
ओके.
चलो आता रूम वर. बाय एव्हरीबडी, थोडा वेळ झोपतोय, संध्याकाळी जाणार आहे आम्ही स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी
नाही ते
दुपारी जेवणार आहे आम्ही.
करण्यासाठी.
तुझे ऑडियन्सला माहिती हवी. आम्ही असे गॅम्बलर सारखे बसलोय.
तुम्हाला एक्सपोज करायसारखेच आहे तुम्ही लोक, आता काय करणार आहे?
10-10 हजार हारून बसलो इथं. लाख म्हणलं असतं पण नको.
ए, तू स्कर्ट घालेलास नाही फ्रॉक?
फ्रॉक
ठीक आहे, मी स्कर्ट घालेल.
दोघी मंदिराच्या बाहेर बसलो.
का?
का बरं?
मंदिरात जाऊ शकत नाही असे कपडे घालून.
ए, आम्ही असेच कपडे आणले.
मग घरीच ध्यान लावून बसत होता.
<laughs> आता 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 तुमची संधी, आता तुमची संधी.
आधी तर
आला का नाही का? अरे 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 अरे,
ती आधी ना नाटक करत होती, घे गुलाब घे घे, आता करत आला तिच्याकडे.
<laughs> चेहराच पडला बिचारीचा. <laughs> मग अशी हसत होती. <laughs> आता मी ये रे भाऊ, चांगला मत दे रे भाऊ मला, माझं एकच राहिलंय.
झालं नाही, मॅच झालं सोड.
बाई यार, तुम्ही लोक बघतले वाईट आहेत.
अरे दे ना आता काय.
ओके, घे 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 घे.
तू काही काय तुला एवढी तुला गोटू पटकन घालवायचा आता.
झोप झाली, आम्ही आता खेळतो. संध्याकाळी जाणार आहे आम्ही मस्त बीच वरती. फायनली आला ना त्याच्याजवळ.
थोडा प्रॉब्लेम आहे,
आ प्रतीक, गडबड गडबड गडबड, त्याच्या तो गोटू आला.
आलाय आलाय.
आता तू बघून घे. अयो, पास झाला का नाही? आणि मी पण बघितलेलं नाहीये, मी पण बघितलेलं नाही.
आता फार डेंजर सीन आहे.
तुझं नशीब.
अबोलीकडे गुलाम आहे, आता बघू धनश्रीकडे येतो की नाही.
हात लावायचा एकदाच, असं नाही करायचं.
नाही, मला बघू दे ना, मी माझं करेल ना माझ्या.
हा तू नाही तर
आपण उचलताना मला एकदाच लावायचं
हा उचलता नाही का?
नाही, तू त्या पानाला जर काहीतरी केलं असेल खालून तर.
नाही, मी काहीच नाही करत.
आता जर गुलाम उचललाही नाही तर गुलाम तिच्याकडे गेला. ए गुलाम हिच्याकडे गेला.
आता यांचं दोघींचा गेम झालाय, एकाकडे गुलाबी एकाकडे दुसरं पान आहे.
आता कोणाचं नशीब आहे, कोणाचं नशीब जोरदार आहे.
आता बघू आपण, आता परत गुलाब.
हिच्याकडे दोनच आहे का?
हा तेच
मग एक जोडी आहे आणि गुलाम आहे, संपला विषय. ज्याची जोडी लागली तो जिंकला. अरे
परत गुलाबीकडे आला. अरे कुठं टाकतंय ते पान?
कुछ नहीं कर रही मैं.
अरे एवढ्या ह्याच्यात दुसरा तिसरा गेम होईल.
अरे एवढा नाही खेळली, याची नजर लागली आणि मगाशीच बोलला होता की तू चोर होणार आहे म्हणे.
तुला बोललो होतो प्रेडिक्शन पहिलंच होतं.
पहिला गेम मी गुलाम चोर होतो, दुसरा गेम ही गुलाम चोर आहे. नवरा बायकोंनी गाईस तुमचा प्रतीक पहिलाच डावाला सुटलाय.
डोळे फॅमिली चोर आहे. टाक टाक.
ए, तू चिटिंग करतोय पण हा याला सांगा नवरा बायको
आम्ही ए चुकीचं आहे, चुकीचं आहे रावे.
काय नवरा बायको, काय नवरा बायको.
हे दोघं नवरा बायको मिळून मला त्रास देताय, मलाच हरवायचं बघताय.
ए अरे असं नका करू रे माझ्या बायकोला, असं नका त्रास देऊ राव तुम्ही.
हे बघ माझी गड्डी केवढी झाली आहे. दोघं नवरा बायकोचा जीव घेणार आहे मी आता.
तू का बरं जिंकून गेला लगेच?
हा माझी थोडी चूक होती, समोर पान आहे तसं झालं.
तू का बरं लगेच जिंकून गेला? तुझ्यासाठी थांबायला पाहिजे होतं ना.
हा, तुझी बारी. हा.
माझी राणीच आहे, कुठे पडत नाहीये.
तो गाईज मी मुंगूस आडाव पहिल्यांदा पहिला गेम पहिल्यांदा मी जिंकलेलो आहे. त्यावेळेस दरवेळेस आबोलीचा गड्डा बघा, आबोलीकडे अर्धा कॅट पडलेला आहे. आता आबोलीची मजा आहे जर तिने करून घेतली तर, पण तिची मजा अजून काय
काय मजा नाही.
मी आहे ना.
हा ॲक्शन.
कसला वाईट
छोटू राणी राजा विनर.
आज उठला बघ बिचारे आबोली, आबोलीचा गड्डा वाढत चाललाय.
झालं, जाऊ दे.
जेवढे इथं पत्ते नाही येत तेवढे डबल पत्ते हिच्याकडे
अगं बाई उचल ना तुझं आता,
माझी उचलू ना?
आहेत.
हा हा.
उचल ना आता.
अरे नाही, दोघांमध्ये नका घेऊ, मजा नाही येणार.
झालं मग संपली, मी जिंकली.
हा.
जास्त पत्ते ठेवून आबोली जिंकली.
हो.